नमस्कार. आज आपण एका नव्या विज्ञानाच्या जन्माची गोष्ट ऐकणार आहोत. ही एक महागाथा आहे. ही गोष्ट आहे समाजशास्त्राची आणि त्या सात महान विचारवंतांची, ज्यांनी समाजाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच कायमचा बदलून टाकला. चला तर मग सुरुवात करूया या विलक्षण प्रवासाला.
चला जरा कल्पना करूया, एक असं जग जिथे जुने नियम, जुन्या परंपरा सगळ्यांच्या सगळं ढासळतंय. फ्रेंच राज्यक्रांती आणि औद्योगिक क्रांती या दोन वादळांनी युरोपला अक्षरशः मुळापासून हादरून टाकलं होतं. शहरं वाढत होती, कारखान्यांचा धूर आकाशात पसरत होता आणि लोकांच्या मनात फक्त आणि फक्त एकच खळबळ, गोंधळ.
आणि याच गोंधळातून काही खूप मूलभूत प्रश्न उभे राहिले की अरे, हा समाज इतक्या वेगाने का बदलतोय? या बदलामागे काही नियम आहेत का, की सगळं असंच अनियंत्रितपणे घडतंय? याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याच्या प्रवासावर समाजशास्त्राचा पाया रचला गेला.
आणि मग ह्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी जणू काही काळाच्या पडद्याआडून काही महान मार्गदर्शक पुढे आले. हे ते लोक होते ज्यांनी समाजाकडे एका नव्या, एका वैज्ञानिक दृष्टीने पाहण्याची हिंमत केली. चला भेटूया या प्रवासातल्या आपल्या पहिल्या मार्गदर्शकांना.
आणि ह्या प्रवासात आपल्याला सर्वात पहिले भेटतात ऑगस्ट कॉम्ट, ज्यांना आपण समाजशास्त्राचे जनक म्हणून ओळखतो. त्यांच्या आवाजात ना एक कमालीचा आत्मविश्वास होता. जणू काही ते म्हणत होते, अरे घाबरू नका, समाजाला सुद्धा विज्ञानाच्या चौकटीत बसवता येतं आणि ते काम मीच करून दाखवलंय. आणि मग त्यांनी जगाला दिला त्यांचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा सिद्धांत.
तो सिद्धांत होता तीन टप्प्यांचा नियम. कॉम्ट म्हणाले की प्रत्येक समाज हा तीन अवस्थांमधून जातो. पहिली धार्मिक अवस्था, जिथे प्रत्येक गोष्टीमागे देवाचा हात मानला जातो. दुसरी तात्विक अवस्था, जिथे अमूर्त शक्तींना महत्त्व दिलं जातं. आणि तिसरी म्हणजे वैज्ञानिक अवस्था, जिथे प्रत्येक गोष्ट निरीक्षणाने आणि तर्कानं सिद्ध केली जाते. आणि त्यांच्या मते हीच ज्ञानाची सर्वोच्च पातळी आहे.
आणि या ज्ञानाची खरी परीक्षा कुठे होते माहितीये? थेट यू पी एस सीच्या पेपरमध्ये. हो, दोन हजार चौदामध्ये अगदी हाच प्रश्न विचारला गेला होता. यावरूनच लक्षात येतं की कॉम्ट यांचा हा सिद्धांत किती किती महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्ञानाच्या मैदानात याची खरी कसोटी लागली.
आपले दुसरे मार्गदर्शक होते हर्बर्ट स्पेन्सर. त्यांनी एक जबरदस्त कल्पना मांडली. ते म्हणाले, समाज म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तो एका जिवंत शरीरासारखा आहे. बघा, जसं आपल्या शरीरात हृदय, मेंदू, फुफ्फुसे हे वेगवेगळे अवयव मिळून शरीर चालवतात ना, अगदी तसंच समाजात कुटुंब, सरकार, अर्थव्यवस्था या संस्था मिळून समाज चालवतात. यालाच त्यांनी नाव दिलं ऑर्गॅनिक ॲनालॉजी.
स्पेन्सरची ही कल्पना डार्विनच्या सिद्धांताच्या खूप जवळ जाणारी होती, नाही का? आणि अर्थातच यू पी एस सीने ही संधी सोडली नाही. दोन हजार बारामध्ये प्रश्न आला की स्पेन्सरचा सिद्धांत डार्विनच्या सिद्धांतापासून नेमका कसा प्रेरित आहे. बघा, पुन्हा एकदा एका महान विचारवंताचा सिद्धांत परीक्षेच्या केंद्रस्थानी आला.
आता भेटूया तिसऱ्या विचारवंताला, एमाइल दुर्खीम. त्यांचा आवाज एकदम गंभीर आणि विश्लेषक होता. ते म्हणाले, समाजावर व्यक्तीचा नाही तर व्यक्तीवर समाजाचा प्रभाव असतो. समाजाचे स्वतःचे असे अदृश्य नियम असतात, ज्यांना त्यांनी सोशल फॅक्ट्स किंवा सामाजिक तथ्य असं नाव दिलं. आत्महत्या, धर्म, श्रमविभागणी यांसारख्या गोष्टी आपल्याला वैयक्तिक वाटल्या तरी त्यामागे हे सामाजिक नियमच काम करत असतात. दुर्खीमची ही संकल्पना इतकी क्रांतिकारक होती की ती समाजशास्त्राचा अक्षरशः आधारस्तंभ बनली. आणि हो, दोन हजार सोळाच्या यू पी एस सी पेपरमध्ये थेट सामाजिक तथ्यांवरच प्रश्न विचारण्यात आला. हेच या संकल्पनेचं समाजशास्त्रातील अढळ स्थान सिद्ध करतं. ठीक आहे, आतापर्यंत आपण पाहिलं की समाज एकत्र कसा राहतो. पण आता या कथेला एक नवीन वळण येणार आहे. आपण आता अशा विचारवंतांना भेटणार आहोत ज्यांनी समाजाकडे संघर्ष, वैयक्तिक कृती आणि आधुनिकतेच्या नजरेतून पाहिलं.
आणि या संघर्षाचा सर्वात मोठा, सर्वात बुलंद आवाज म्हणजे कार्ल मार्क्स. त्यांचा आवाजच क्रांतिकारी होता. ते म्हणाले, इतिहास म्हणजे दुसरं काही नसून वर्ग संघर्षाची कहाणी आहे. भांडवलदार आणि कामगार यांच्यातील संघर्षच समाजाला पुढे घेऊन जातो. त्यांच्या मते समाजात एकोपा नाही तर शोषण आणि संघर्ष आहे.
मार्क्सने एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना मांडली, अलगाव किंवा ज्याला आपण ॲलियनेशन म्हणतो. भांडवलशाही व्यवस्थेत कामगार जे काम करतो त्यावर त्याचा कोणताही हक्क नसतो. तो त्याच्या श्रमांपासून, त्याने बनवलेल्या वस्तूंपासून, इतकंच काय, तो स्वतःपासूनच परका होतो, दुरावतो.
आणि ही संकल्पना आजच्या काळातही तितकीच महत्त्वाची आहे. म्हणूनच दोन हजार अठराच्या यू पी एस सी पेपरमध्ये प्रश्न विचारला गेला की मार्क्सचा अलगाव सिद्धांत आजच्या जगात कसा लागू होतो. यातून एकच गोष्ट दिसते, मार्क्सचे विचार आजही जिवंत आहेत.
मार्क्सच्या त्या क्रांतिकारी विचारांनंतर भेटूया मॅक्स वेबर यांना. त्यांचा दृष्टिकोन खूप शांत आणि विश्लेषणात्मक होता. ते म्हणाले, अरे थांबा, प्रत्येक गोष्टीला फक्त आर्थिक दृष्टिकोनातून पाहू नका. त्यांनी केवळ आर्थिक नाही तर लोकांच्या वैयक्तिक कृती, ज्याला सोशल ॲक्शन म्हणतात, आणि त्यांच्या मूल्यांमुळे समाज कसा बदलतो यावर भर दिला.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे त्यांचा प्रोटेस्टंट एथिक्सचा सिद्धांत. त्यांनी हे दाखवून दिलं की प्रोटेस्टंट धर्माच्या काही विशिष्ट शिकवणींमुळेच युरोपमध्ये भांडवलशाहीचा विकास झाला. आणि हाच प्रश्न दोन हजार सतराच्या यू पी एस सी पेपरमध्ये विचारला गेला होता. यावरून वेबर यांच्या विश्लेषणाची खोली आपल्या लक्षात येते.
आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. इथे आपण अशा विचारवंतांना भेटणार आहोत ज्यांनी समाज टिकून कसा राहतो आणि त्याचा विकास कसा होतो यावर आपलं लक्ष केंद्रित केलं.
यापैकी पहिले होते टालकॉट पार्सन्स. त्यांचा दृष्टिकोन अतिशय सुव्यवस्थित होता. ते म्हणाले, समाज हा संघर्षाने नाही तर समान मूल्यांमुळे एकत्र बांधलेला असतो. त्यांनी सामाजिक व्यवस्था ही संकल्पना मांडली आणि पॅटर्न व्हेरिएबल्सद्वारे हे स्पष्ट केलं की प्रत्येक समाजात लोकांना कसे मर्यादित पर्याय निवडावे लागतात.
पार्सन्स यांच्या संकल्पना कदाचित थोड्या क्लिष्ट वाटू शकतात, पण समाज समजून घेण्यासाठी त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि या संकल्पनांचं महत्त्व यू पी एस सी परीक्षेमध्येही दिसून आलं, जेव्हा दोन हजार पंधरामध्ये त्यांच्या पॅटर्न व्हेरिएबल्सवर थेट प्रश्न विचारण्यात आला.
आणि आता आपले शेवटचे मार्गदर्शक डब्ल्यू डब्ल्यू रोस्टो. त्यांनी विकासाचा एक मॉडेल सादर केला. ते म्हणाले की प्रत्येक समाजाला विकासाच्या काही ठराविक टप्प्यांमधून जावं लागतं. पण त्यांनी हेही स्पष्ट केलं की ही काही दगडावरची रेष नाहीये, हा काही एकमेव मार्ग नाहीये.
आणि हीच गोष्ट यू पी एस सीने बरोबर हेरली. दोन हजार तेरामध्ये प्रश्न आला की रोस्टोचा सिद्धांत सर्वत्र का लागू होत नाही? यातून एक गोष्ट लक्षात येते, केवळ सिद्धांत माहिती असणं पुरेसं नाही, तर त्यावर टीकात्मक विचार करण्याची क्षमताही तपासली जाते.
तर मग या प्रवासाचा शेवटी काय कळतं? या सातही विचारवंतांचा संदेश एकदम स्पष्ट आहे. हे बघा, त्यांचे सिद्धांत म्हणजे केवळ पुस्तकातलं ज्ञान नाहीये. हे तेच विचार आहेत जे थेट U P S C paper वनमध्ये प्रश्नांच्या रूपात समोर येतात. खरं सांगायचं तर ही वैचारिक गाथा जर लक्षात ठेवली ना, तर पेपरमधले अनेक प्रश्न अगदी सोपे होऊन जातील.
चला, एका नजरेत पुन्हा आठवूया कॉम्टचा तीन टप्प्यांचा नियम, स्पेन्सरची ऑर्गॅनिक एनालॉजी, दुर्खिमचे सामाजिक तथ्य, मार्क्सचा वर्गसंघर्ष, वेबरची सामाजिक कृती, पार्सनची सामाजिक व्यवस्था आणि रोस्टोच्या विकासाच्या अवस्था. ही आहेत ती सात वैचारिक साधनं जी समाजशास्त्राच्या अभ्यासात प्रचंड उपयुक्त ठरतात.
तर या सात महान विचारवंतांची ही गोष्ट ऐकल्यानंतर एक प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे. आजच्या या गुंतागुंतीच्या समाजाचं सर्वोत्तम स्पष्टीकरण यापैकी कोणता विचारवंत देतो, यावर नक्की विचार करायला हवा.